आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
पैगंबर हजरत मोहम्मद मुस्तफा आणि इतर सर्व धार्मिक महापुरुषांच्या अपमानास प्रतिबंध घालण्यासाठी कठोर कायदे करण्याच्या मागणीसाठी 19 सप्टेंबर रोजी मजलिस ए तहफुज खतम ए नबुवत या संघटनेच्या वतीने हजारो मुस्लिम बांधवांनी 19 स्टेडियम रोड परिसरात आंदोलन केले, तसेच सभाही घेण्यात आली. याबाबत राष्ट्रपतींना पाठवलेल्या निवेदनात म्हटले, कोणत्याही धर्माच्या महापुरुषांसह पैगंबर हजरत मोहम्मद मुस्तफा यांच्याविषयी अपमानकारक प्रसार रोखण्यासाठी कठोर कायदा करावा, आजीवन कारावासाचा दंड निश्चित करावा, हे गुन्हे अजामीनपात्र असावेत अशी मागणी केली. यासाठी भारतीय न्यायसंहितेतील विविध कलमांची दुरुस्ती करून कशी प्रकरणे जलदगती न्यायालयात चालविण्याची मागणीही केली. समाजमाध्यमांवर असा मजकूर पसरविणाऱ्यांवर IT कायद्याअंतर्गत त्वरित दंडात्मक कारवाईची तरतूद करावी. हा कायदा सर्व धर्मांना समान संरक्षण देणारा असावा. शहाजहापूर, कापूर आदी ठिकाणच्या प्रकरणातील कोणत्याही निर्दोष व्यक्तीस सोडून द्यावे आणि दोषींवर कडक कारवाई करावी. केंद्र सरकारने एक समन्वित समिती स्थापन करून राज्याशी समन्वयाने योग्य कायदेशीर सुधारणा करावी अशी मागणीही केली. निवेदनावर मुफ्ती अब्बास कासमी, मुफ्ती अब्दुल अझीम कासमी, मुफ्ती सईद अनवर कासमी, मुफ्ती साजेद नदवी, हाफेज मोहतसीम फलासी, मुफ्ती शफीक कासमी, मौलाना तलहा बेग, मुफ्ती सलीम कासमी, हाफेज रईस फैजी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत विशाल गायकवाड, परभणी.
सावंत साहेब सर्व गुण संपन्न आहेत आणि म्हणून त्यांनी अनेक संघटनात्मक कार्यावर आघाडी राहिले आणि 2013-14 मध्ये औरंगाबाद खंड विद्यापीठात त्या ठिकाणी वकील संघाचे सचिव म्हणून निवड झाली. 2019 ते 2024 या काळामध्ये Bar Council of Maharashtra and गोवाचे सदस्य म्हणून त्यांची निवड झाली. त्यानंतर साहेब उपाध्यक्षही झाले आणि आज ज्या क्षेत्रामध्ये ज्या शून्यातून साहेब स्वतःच्या स्वकर्तृत्वावर आणि एक अनुभवावर साहेब ज्या क्षेत्रामध्ये गेले त्या क्षेत्रामध्ये पारंगत होऊन आज आपल्या या पावनभूमीमध्ये साहेबांची महाराष्ट्र राज्य आणि गोवा बार कौन्सिलचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे आणि साहेब आपल्या समोर या ठिकाणी.
सर्व विद्यार्थी तसंच माझे जवळचे मित्र अध्यक्ष श्री भाऊसाहेब म्हणतो मी त्यांना, मनोहर पाटील आणि माझे इथं आलेले मित्र सुरेशजी बच्छाव, देवरे, मनीष भामरे आणि जनता हायस्कूलचे सर्व शिक्षकगण.
तो लहान मुलांसमोर काय बोलायचं? मी तुम्हाला एकच सांगतो पोरांनो, मी सुद्धा तुमच्यासारखा शिंदखेड्यात शिकलेलो आहे. मराठी शाळेमध्ये शिंदखेड्यात माझं जवळपास 40 वर्षापूर्वी शिक्षण झालं. आता तुमच्यातले किती मुलांचे आई वडील शेती करता? हात वर करा. शेती करणारे आई वडील कोण? शेती करणारे आई वडील कोणाचे आहेत बाप्पा? बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हॅलो हॅलो, बस ठीक आहे. मला कळालं की इथे शेती करणाऱ्या आई वडिलांचे मुलं शिक्षण घेत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.